आता आपण बघूयात वारी संदर्भातल्या काही बातम्या. सोलापूर शहरात गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन झाल्यानंतर दुपारी 1:30च्या सुमारास चौक इथल्या प्रभाकर महाराज मंदिरात पालखीचं स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी संत प्रभाकर महाराज आणि सद्गुरू गजानन महाराज यांची भेट झाली. प्रभाकर महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीनं पालखीचं पूजन करण्यात आलं. यानंतर गजानन महाराजांचा आवडता पदार्थ म्हणजेच पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. हजारो भाविकांनी हा सोहळा अनुभवला. संत गजानन महाराज पालखीचं आणि सद्गुरू श्री प्रभाकर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती.
शेगावचे गजानन महाराज यांचा पालखीचा भेटीचा सोहळा होत असतो. या ठिकाणी श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज व गजानन महाराज यांचा पालखीचा भेटीचा सोहळा संपन्न झालेला आहे. या ठिकाणी श्री गजानन महाराजांची पालखी आल्यानंतर महाराजांचा आवडता जो नैवेद्य आहे पिठलं भाकरी, तो नैवेद्य अर्पण करण्यात आला. त्याच्यानंतर जे शेगाववरून चालत आलेले जे वारकरी मंडळी आहे त्या वारकरी मंडळींना या ठिकाणी पिठलं भाकरीचा जो प्रसाद आहे तो वाटप करण्यात आला मंदिर समितीतर्फे.
याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रवी ढोबळेंनी.
सद्गुरू श्री प्रभाकर महाराज मंदिरामध्ये संत गजानन महाराज आणि श्री सद्गुरू प्रभाकर महाराज यांच्या भेटीचा सोहळा आत्ताच पार पडलेला आहे. सद्गुरू प्रभाकर महाराज मंदिरासमोर आपण पाहू शकता, पालखी सोहळ्याला गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी जे आहे ते गर्दी केलेले आहे. प्रचंड उत्साह जे आहे तो या भाविकांच्या चेहऱ्यावरती आपणास पाहायला मिळत आहे. मंदिर प्रशासनाच्या वतीने गजानन महाराजांच्या पालखीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर त्यांना श्री गजानन महाराजांना जो आवडता पदार्थ आहे पिठलं भाकरी, पिठलं भाकरीचा नैवेद्य जो आहे तो यावेळेस दाखवण्यात आला. भाविकांमध्ये जो आहे प्रचंड उत्साह आहे. आम्हाला एकादशीला जाता येत नाही, आषाढी वारीला जाता येत नाही, पण श्री गजानन महाराजांचं दर्शन घेऊन साक्षात विठुरायाचं दर्शन आम्हाला आज घडले असं भाविकांनी यावेळी सांगितलं आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra News, Solapur.